मालवण मध्ये सुद्धा जे काही पैसे पकडण्यात आले त्यामध्ये भाजप असेल आर एस एस असेल त्यामुळे निश्चित सांगतो की आर एस एस ची पैसे वाटवून मतं घेणं ही आर एस एस ची संस्कृती नाही आर एस एसच्या सुद्धा जे कोण कार्यकर्ते असतील त्यांचे पदाधिकारी असतील त्यांनी ही मालवणपुरती नाही तर ही जिल्ह्यातली जी संस्कृती आहे पैसे वाटवून मतं विकत घेणं ही थांबण्याची गरज आहे खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी लोकशाहीला घातक आहे आणि म्हणून या लोकशाहीला घातक असणाऱ्या गोष्टी थांबल्या तर त्या ठिकाणी भ्रष्टाचारमुक्त नगरपंचायतीचा असेल स्थानिक स्वराज्य संस्थांचा असेल तो कारभार त्या ठिकाणी पारदर्शक होणार आहे आणि म्हणून जे काही पैसे वाटून मदत घेणं ही जी काही एक प्रथा जी आलेली आहे त्यामधनं या लोकशाहीमध्ये चांगले उमेदवार चांगले नगराध्यक्ष होणं हे निश्चित त्या ठिकाणी कठीण होईल कणकवलीमध्ये सुद्धा जो काही रेट चाललेला आहे ती अत्यंत लोकशाहीच्या दृष्टिकोनातून धक्कादायक आहे आणि यातनंच जी काही विकासाची कामं जी आहेत ती त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची होत आहेत आणि म्हणून मतदारांनीसुद्धा आज या असलेल्या जिल्ह्यातील नगरपंचायती असेल किंवा इथल्या नगरपंचायतीमध्ये असेल की आपण ज्यावेळी फोन मारतो की कामाची क्वालिटी राहत नाही खराब का होत आहे त्याचे परिणाम हे आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दिसत आहे आणि म्हणून ह्या नगरपंचायतीतील मतदारसुद्धा आहेत आमच्या नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाचे शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्मानिय संदेशभाई पारकर हे उमेदवार आहेत ते निश्चितच त्या ठिकाणी त्यांचा आत पुरित असलेलं काम असेल आणि भविष्यात त्यांचं जे काम कोणत्या पद्धतीने करतील सर्वसामान्य लोकांकडे जातील आणि मला वाटतं सर्वसामान्यांना घेऊन ते पुढे जातील म्हणून ह्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कितीही विरोधकांनी पैसे वाटण्याचा जरी प्रयत्न केला तरी या शहर विकास आघाडीचे संदेश पालक यांना आम्ही काल जे शहरामध्ये पैसे वाटत झाल्यानंतर जो काही आम्ही आढावा घेतला त्यानंतर मतदारांकडनं प्रतिक्रिया येतात की शेवटी पैसे दिल्यानंतर आम्हाला पैसे घ्यावेच लागणार आणि जर घेतले नाही तर आम्हाला त्याचा त्रास होईल आणि म्हणून निश्चित आम्ही संदेश पालकरांच्याच पाठीशी गंभीरपणे उभे राहणार आणि तीन तारीखला तुम्हाला ह्या असलेल्या नगरपंचायतीमध्ये कुठेही धनशक्ती चालणार नाही ना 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 तर संदेश पालकर सारखाच कार्यकर्ता सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणारा सर्वसामान्यांना दिसणारा हाच कार्यकर्ता ह्या नगरपंचायतीचा नगराध्यक्ष होईल अशा प्रकारच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदारांच्या आहेत अशा मतदारांना आम्ही निश्चित शहर विकास आघाडीच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी सलाम विकास काम झाली अशा प्रकारची जर चर्चा जी करत प्रत्येक मताला दहा हजार रुपये देण्याची गरज काय आम्ही जर विकास केलो आणि विकास केला आणि परत पुढच्या पाच वर्षात आम्ही विकास करणार अशा प्रकारचं जे मी आश्वासन देतो त्यावेळी एक गॅरंटी पाहिजे की मी जर दहा वर्षात एवढ्या रुपयाचं काम उभं केलं तर लोक माझ्या पाठीमध्ये खंबीरपणे उभं राहील पण आज मी आता बातमी तीन दिवस जी ऐकतोय की ह्या वाटा अमुक दिले त्या वाटा अमुक दिले दहा हजारचा रेट काढला कोण म्हणतो पंधरा हजारचा रेट काढला आत्ताच मला बौदावटीतनं फोन होता की कोणतरी पाठवा कॅमेरा बघतो तुम्हीच करा आम्ही इथे येऊन परत वाद करण्यापेक्षा तुम्ही तिथल्या स्थानिक लोकांनी एकत्र येऊन हो। त्याचा प्रतिकार करा या पत्रकारांना माहिती जे कोण येत आहेत त्यांचे त्यांच्या संदर्भातली आज माझा प्रश्न या संदर्भातला एवढाच आहे तर जर समजा विकास कामं एवढी झालेली होती किंवा करणार तुम्ही म्हणताय मग तुम्हाला पैसे वाटण्याचं ता कारण काय मला स्पष्ट आरोप आहे की ह्याचाच अर्थ असा आहे की तुमचं काम किंवा तुम्ही जे काय केले ते लोकांना पसंत नाही आणि म्हणून लोकांना कुठल्या तरी दुसऱ्या दिशेला नेण्यासाठी आज तुम्हाला समोर तुमचा पराभव दिसतो समोर तुमच्या आता पायाखाली वाळू सरकली आहे आणि म्हणून मग तुम्ही आता अशा प्रकारचे प्रताप शेवटचा पर्याय म्हणून एवढ्या मोठ्या पैशाचा प्रताप आपण या ठिकाणी करताय कोकणात आतापर्यंत नगरपालिकेच्या निवडणुकीत ही ऐकलेली रक्कम पहिलीच आहे म्हणजे माझ्या तरी इतक्या वर्षाच्या राजकीय जीवनात मी कधी एवढे पैसे कधी नाही किंवा एवढे मी कधी ऐकलेले नाही की एका मतदानाला एवढे पैसे देतायत अशा प्रकारची ती चर्चा पण नाही पण काल खुल्या ठिकाणी कणकोलीत वाटले गेले काल मालवणमध्ये जो प्रकार घडला आणि कुठल्या स्थानिक आमदारांना खेळण्याचा प्रयत्न अनेक सगळ्यांनी केले पण त्याचं मी मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी कुठेही न डगमगता या सगळ्या प्रक्रियेवर त्या ठिकाणी प्रकाश ज्योतिनी टाकले आज ते तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे गेले माझ्या माहितीप्रमाणे पोलीस अधिकाऱ्याकडे गेले जिल्हाधिकाऱ्यांकडे गेले त्यांनी हा शेवटी प्रश्न पूर्णपणे बघा ह्या प्रवृत्तीबद्दल आहे भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्ते अनेक नेते आमच्या सगळ्यांचे संबंध आहेत मंडळी चांगले पण काही मंडळी जी इथे ह्या ह्या प्रकारचा जो प्रकार करतायत आणि त्यात मी काल तिथल्या जिल्हाध्यक्षांची पत्रकार परिषद बघत होतो की विजय केंदवडेकर हे संघाचे कार्यकर्ते आहेत आणि मग ते जुने कार्यकर्ते आहेत वगैरे वगैरे तर माझा प्रश्न त्यांना एवढाच विजय केंदकर संघाचे कार्यकर्ते असतील संघाने अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करायला माझ्या माहितीप्रमाणे तर शिकवल्या नसतील मी संघाच्या सगळ्याच कार्यकर्त्या इथले जे महत्वाचे कार्यकर्ते आहेत किंवा कोकण प्रांताचे ही सगळी जी मंडळी आहे फार मोठ्या मनाची आहे ही राष्ट्रहिताचे राष्ट्र याचे विचार करणारी लोक आहेत तर मी अशा प्रकारच्या निवडणुका जिंका असे ते पण लोक सांगणार आज मला कणकवलीतला जो एक प्रकार समजला एका मी फक्त नाव घेणार नाही मला जी समजलेली बातमी एखाद्यात आपल्यापर्यंत पण आली असते एका अशाच संघाच्या घराण्यात माणसाकडे ही मंडळी गेली आणि एक पैशाचं पाठी घरात पाच मजा तरी पन्नास हजार रुपये कधी ठेवले अशा प्रकारची माहिती माझ्याकडे आली होती त्यांनी पूर्णपणे खरडपट्टी काढली आणि त्यांनी ते पैसे परत पाठवले आज कनकुरीत झालेला प्रकार अशा अनेक प्रकार हळूहळू लोक घाबरत लो लो आहेत त्यामुळे लोक स्पष्ट लो बोलत नाहीत आज शिवाजीनगर मधून सुद्धा काही मंडळी या ठिकाणी आली होती म्हणजे हे काय चाललंय आपल्याकडे आपण खऱ्या अर्थाने लोकशाही टिकवणार आहेत की नाही टिकवणार आहोत आम्ही सगळी सुशिक्षित मंडळी आम्हाला शासनाने एवढा एवढा पगार आम्हाला तयार आहे आणि आमच्याकडे सरळ सरळ आमच्या समोर येऊन आमच्या पैशाची ऑफर करता। ते करतात त्यामुळे ठीक आहे काय घेणारे घेत असतील पण आम्ही या ठिकाणी अशा प्रकारे काय लोकांना सामोरं करायचं जसं सतीश सावंतने सांगितलं आम्ही घेतल्यानंतर आमच्यावर राग ठेवतील आम्हाला कुठेतरी उद्या त्रास देतील आम्हाला कुठेतरी त्रास करतील ही भीती लोकांमध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून माझी या सगळ्या माध्यमांतून विनंती आहे की वातावरण करून लोक निवडणुकीतला आपण सामोरं जाऊ शकणार पण इथल्या प्रशासनाने इथली जी सगळी एस पी असतील कलेक्टर असतील या सगळ्यांनी ह्या प्रश्न पूर्णपणे लक्ष ठेवलं पाहिजे आणि चुकीचं असेल तो कोणी असू जो काल निर्णय शेवटपर्यंत निलेश राणे साहेबांनी जो निर्णय मालवणमध्ये केला तर तो, तो निर्णय तडील लागला पाहिजे जो चुकीचा असेल त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे परत हिंमत कोणाची या ठिकाणी होता का माने अशा प्रकारची खबरदारी ही जिल्ह्याच्या प्रशासनाने या ठिकाणी घेऊन आपली भूमिका बजावली पाहिजे ही प्रवृत्ती आपण नष्ट केली पाहिजे अशा प्रकारचं माझं मत आज कणकवली शहरामध्ये उत्तम प्रकारचा प्रतिसाद मिळतो माझं म्हणणं जिल्ह्यातच चारही नगरपालिकांमध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी हो। मिळतोय आणि म्हणूनच आज अशा प्रकारचे वेगवेगळे डावपेज या ठिकाणी खेळले जातात आम्ही कणकवली एकच विनंती करू कालच आमच्या उमेदवाराला ही निषाडी सगळ्या पूर्ण पॅनेलला या ठिकाणी मिळाली आहे मी बघा किती भगवंताचे पण इथल्या सोनगूचा आशीर्वाद म्हणा भालचंद्र महाराजांचा उत्सव चालू आहे त्यांचा आशीर्वाद म्हणा आणि म्हणून आम्हाला जी अपेक्षित असलेली नारळ ही निशाणी आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे या माध्यमातून पाच वर्ष लोकांनी संधी दिली पाच वर्ष लोकांनी आशीर्वाद दिले तर खऱ्या अर्थाने जे काय काम असतं एक बघा ग्रामीण भागात फिरताना एक परवा त्यांनी विषय सांगितला इथल्या शेतकऱ्यांनी की आमच्या जागा किती आहेत पण आमच्या जागावर आम्हाला स्वतःच्या जागेत आम्हाला घर बांधता येत नाही एवढे एवढे पेपर ने न्यावे लागतात कधी मग कधी कधी आम्हाला अनधिकृत त्या ठिकाणी आमची इच्छा नसताना बांधावी लागतात त्या अटी आम्ही फुलफिल करू शकत नाही आमच्या जागांवर जी आरक्षण हद्दीवर माळावर आहेत ह्या आमच्या जागा ही आरक्षण इथली उठवा आणि टाका तिकडे आम्ही कणकुल ज्या वेळेला सांगत नाही आमच्याच जागा आहे त्याच्यावर करा रिंग रोड करा तो तिथून नागव्यापासून म्हणजे जो त्या नागवेच्या हद्दीपासून पूर्णपणे तो फलारी महाराजांचा आश्रम आहे तिथून तुम्ही टाका रोड तुमच्याकडे एवढी ताकद आहे ना रिंग रोड टाका आमच्याकडची आरक्षण छोटी छोटी आमची आमच्या भाऊकीतली जागा किती आहेत एक तर कोकण रेल्वे जागा केली आहे आणि ती जागा केल्यानंतर आमच्याकडे जे तुटपुंची जागा राहिली आहे त्यात आम्ही दोन दोन तीन तीन भाऊ बसू तर आमच्या वाटेला काही येत नाहीत त्यात तुमच्या ना आरक्षणाची अडचणी आणि मग त्यांना आम्ही आश्वासित असं केलं आहे की आज निवडणुका जाऊ दे आज आपल्याला कुठं या विचार बोलता येणार नाही परंतु निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय या खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला ह्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य नागरिकांना काय करता येईल का असा प्रयत्न हे निवडणुका झाल्यानंतर आम्ही मंडळी करून या लोकांना दिलासा देण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी करणार आहे आजच मी निलेश राणे यांच्याशी बोललो उद्या त्यांनी वेळ दिलेला आहे या लोकांना पुन्हा आम्ही त्यांच्याकडे घेऊन जाऊ तीन नंबर वार्ड असेल एक नंबर वार्ड असेल ज्या लोकांची मागणी होती की निलेशराने इथे यावेत आमच्या भूमिका त्यांनी समजून घ्याव्यात तर उद्या त्यांना आम्ही तिथे नेऊन त्यांच्या ज्या भूमिका आहेत त्यांच्या ज्या अडचणी आहेत या जागेच्या जा संदर्भातल्या तर निश्चितपणे आम्ही दूर करण्यासाठी प्रयत्न करू एवढं त्या लोकांना आम्ही सांगितलं आहे तसा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आणि म्हणून ही निवडणूक चांगल्या वातावरणात झाली म्हणजे कणकोणचीच नाही तर जिल्ह्यातल्या चारही निवडणुका अतिशय चांगल्या प्रकारच्या आतापर्यंतचे जे काय निवडणुका झाल्या तशा चांगल्या निवडणुका व्हावी कोणालाही त्रास होता का म्हणाची आम्ही घ्यावी कारण की बाबा दोन नंतर सगळे निवडणूक लढवणारे आणि विरोधात असलेले हे सगळे एक आपसातच आहेत त्यामुळे चुकीचा कुठला विषय आहे ठिकाणी होता का माही अशी खबरदारी सगळ्याच मंडळींनी घेतली पाहिजे आणि त्यात करून जे काही मागवलं झालं जे काही कणकुललं झालं ह्याची कुठेही पुन्हा या घटना होणार नाही याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी अशा प्रकारची विनंती आम्ही सगळी मंडळी प्रशासनाला या ठिकाणी करतो